Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती जो आज पेपर झालेला आहे त्या तीन जुलै दोन हजार पंचवीसच्या पहिल्या शिफ्टचे प्रश्न आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्या प्रश्नांवर आपण डिटेल डिस्कशन करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा पहिला प्रश्न, पहा पंचायत समिती. ओके, पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी कोण असतो? पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी असतो गट विकास अधिकारी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गट विकास अधिकारी. ओके, यालाच काय म्हणतात? बीडीओ. बीडीओचा फुल फॉर्म काय आहे? Block development. Okay, block development officer. Okay, हा पंचायत समितीचा कार्यक्रमी कार्यकारी प्रमुख असतो. तो तालुका स्तरावर विविध ग्राम विकास योजना अंमलात आणतो आणि पंचायत समितीचे सर्व प्रशासनिक कामकाज पाहतो. ओके, आता ऑप्शनमध्ये आहे पहा सरपंच. सरपंच हा ग्रामपंचायतीचा प्रमुख असतो, तो गावाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं नेतृत्व करतो. ओके, त्यानंतर तहसीलदार. तहसीलदार हा महसूल विभागाचा अधिकारी असतो, तो महसूल व जमीन संबंधित कामकाज पाहतो. ओके, जिल्हाधिकारी. जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा मुख्य प्रशासकीय अधिकारी असतो, डिस्ट्रिक्ट कलेक्टर. पंचायत समितीच्या वरच्या स्तरावर तो काम करतो. ओके, आणि ग्रामसेवक. ग्रामसेवक हा आता तुमच्या पुढच्या याच्यासाठी हा प्रश्न येऊ शकतो की सचिव, ग्राम पंचायतीचा सचिव कोण असतो? तर तो असतो ग्रामसेवक. ओके, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीच्या योजनांची अंमलबजावणी करणारा कर्मचारी असतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म हा आपला एक हजार वन लाईनर प्रश्नांचा जो जी केचा महाप्रश्न संच आहे त्यामधील हा प्रश्न आहे. तर बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म रत्नागिरीमध्ये झाला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, रत्नागिरी, राईट. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. पहा, पेशवाईवर सतत प्रश्न येत आहेत फर्स्ट शिफ्टमध्ये आणि कालची जी दोन जुलैची सेकंड शिफ्ट होती त्यामध्ये देखील पेशवाईवर प्रश्न आहे आणि आज देखील पेशवाईवर प्रश्न आहे. तर पेशवाईचं मूळ स्थान पुण्यामध्ये, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, पुणे, राईट. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. पहा, हा देखील आपला जी के एक हजार महाप्रश्न वन लाईनर महाप्रश्न संचमधील प्रश्न आहे. ओके, तर प्रश्न संचामधील बरेचसे प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये दिसत आहेत. तर मानवी शरीरात गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे तेवीस जोड्या. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, तेवीस. आणि किती गुणसूत्रे जर म्हणलं तर ते असतील सेहेचाळीस. ओके, सेहेचाळीस गुणसूत्रे आहेत. ओके, बरोबर. आणि त्यांच्या जोड्या किती आहेत गुणसूत्रांच्या? तर त्या आहेत तेवीस. हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, डीएनएचा फुल फॉर्म काय आहे? डीएनए डीएनएचा फुल फॉर्म आहे डीऑक्झी रायबोन्यूक्लिक ऍसिड आहे का पर्याय? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डीऑक्झी रायबोन्यूक्लिक ऍसिड म्हणजेच काय? डीएनए, बरोबर. त्यानंतर आर एन ए डीएनए, काल आर एन ए विचारावाला होता, आज डीएनए वर आहे, म्हणजे R N A D N A करणं देखील तुमच्या गरजेचं आहे. हा देखील प्रश्न आपला जी के एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच आहे त्यामधील प्रश्न आहे. त्यामुळे आपला महाप्रश्न संच रिव्हिजन खूप महत्त्वाचे, त्यामधील बरेचसे प्रश्न तुम्हाला पहिल्या एक जुलैच्या पहिल्या शिफ्टपासून दिसत आहेत, बरोबर. प्रत्येक शिफ्टला आपल्या एक हजार जी के महाप्रश्न संचामधील प्रश्न आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त त्याची रिव्हिजन करा. आता पहा, भारताचे पहिले वित्तमंत्री कोण आहेत? तर ते आहेत आर के षण्मुखम शेट्टी, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आर के षण्मुखम शेट्टी, बरोबर. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, पोर्तुगालची राजधानी कोणती आहे? पोर्तुगालची राजधानी आहे लिस्बन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लिस्बन. ओके, त्यानंतरचा प्रश्न, ईडी ईडीचे मुख्य कार्यालय कुठे आहे? आता तुम्हाला एक सिंपल थिंग सांगतो, जे पण गोष्टी चर्चेत असतात मित्रांनो तेच तुमच्या पेपरमध्ये येतात. आता ईडी ईडी ही किती चर्चेत आहे हे तुम्हा सर्वांना माहिती आहे, त्यामुळे ईडी संबंधी प्रश्न येणं हमखास येणारच होता आणि तो आलेला आहे. तर ईडीचं मुख्यालय दिल्ली येथे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दिल्ली. आता ईडीचा फुल फॉर्म काय आहे, कोणी सांगू शकाल ईडीचा फुल फॉर्म? तर तो आहे एन्फोर्समेंट डायरेक्टरेट. ओके, हा ईडीचा फुल फॉर्म आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, सिलिकॉनच्या बाह्यतम कक्षेत एकूण इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? तर ती चार असते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, चार. समोरचा प्रश्न पाहूया. खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य राहिले? तर ते राज्य आहे आपलं महाराष्ट्र. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. महाराष्ट्राने किती पदके जिंकली होती? एकशे अठ्ठावन्न पदके जिंकली होती. ओके, त्यानंतरचा प्रश्न, लक्षद्वीप कोणत्या राज्याच्या जवळ आहे? लक्षद्वीप हे केरळच्या जवळ आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, केरळ. आणि केरळचे जे उच्च न्यायालय आहे ते त्याचंच खंडपीठ आहे लक्षद्वीपमध्ये. ओके, म्हणजे लक्षद्वीपचं उच्च केरळ उच्च न्यायालयाच्या अंडरमध्ये येतं त्याचं न्यायालय, हे लक्षात घ्या. ओके, तर हे महत्त्वाचे प्रश्न होते. आता आपण मराठी, इंग्लिश आणि मॅथ्सचे थोडक्यात प्रश्न पाहूया. तर पहा, त्यामध्ये इंग्लिशमध्ये काय होते, इंग्लिशमध्ये पेसेस तर येतच आहेत, बरोबर, पेसेज आले होते. आणि आज पॅराजंबल नव्हतं मित्रांनो, हे लक्षात घ्या. आजच्या पेपरमध्ये पॅराजंबल नव्हतं, सिनॉनिम्स होतं, अँटोनिम्स देखील होतं, त्याचबरोबर वन वर्ड सबस्टिट्यूट होतं, पेसेजवर चार ते पाच प्रश्न आले होते. ओके, त्यानंतर मराठीमध्ये काय होतं, मराठीमध्ये मराठीमध्ये उतारा तर फिक्स आहे, उतारा आलाच होता. त्यानंतर समानार्थी शब्द, म्हणजे आपण जी इंग्लिश आणि मराठी जे शब्दसंग्रह, इंग्लिशची जी आपण व्होकॅब्युलरी दिलेली त्यामधील प्रश्न आहेत, म्हणजे synonyms, antonyms, one word substitute जे आहेत ते आपल्या जसेच्या तसे म्हणजे आपल्या पी डी एफमधून येतात इंग्लिशच्या, आणि मराठीचे शब्दसंग्रहावर आपण जे वन लाईनर दिले त्यातूनच समानार्थी कव्हर होत आहेत, तसेच विरुद्धार्थी देखील कव्हर होत आहेत, म्हणी देखील त्यामध्ये आलेले आहेत. ओके, आणि मॅथ्समध्ये काय आहे, मॅथ्समध्ये तर सिम्प्लिफिकेशन येतच आहे, रेग्युलरली आहे सिम्प्लिफिकेशन. ओके, त्यानंतर पर्सेंटेज आहे. ओके, पर्सेंटेज देखील विचारलेलं होतं, आणि जे बोटची गणित आहेत बोट ते देखील आहे. ओके, तर अशा पद्धतीचे इंग्लिश, मराठी, मॅथ्सचे क्वेश्चन्स होते, हे लक्षात घ्या. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जी केच्या महाप्रश्न संचामधील बरेचसे प्रश्न येत आहेत, त्यामुळे जर तुम्हाला जी केचा महाप्रश्न संच तुम्ही अजून घेतला नसेल तर आत्ताच घ्या, एका दिवसात पूर्णपणे त्याची रिव्हिजन होती. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये हा महाप्रश्न संच तुम्हाला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे आणि परीक्षेमध्ये स्कोर तुमचा होण्यास मदत होणार आहे. ओके, तर इथेच थांबूया मित्रांनो, पुन्हा पाहूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. ओके, आज आपण सेकंड फुल जो पूर्ण शिफ्ट आपण घेतो त्या व्हिडिओमध्ये आज पाहूया. Okay, thank you.